Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पानगळ हो न होऊन सुद्धा तुम्हाला अशी सेटिंग कळी ही भेटायला लागली. नमस्कार, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी सागर शिंदे. तर या या शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला पूर्ण Rama Agrotech Malhar एंटरप्राइजेसच्या माध्यम मार्गदर्शनाखाली प्लॉट आहे. तर आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊ Rama Agrotechच्या प्रोडक्टचा काय फायदा झाला.
नमस्कार, माझं नाव संदीप काजीनाथ कुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे माझे वडील.
नमस्कार, आजीनाथ काशनाथ कुटे, टेंभुर्णी.
शेतकरी मित्रांनो, माझा हा द पाचशे झाडाचा प्लॉट आहे. मी पहिल्यांदा केमिकल वापरत होतो. केमिकल वापरल्यानंतर पुन्हा मला झाडाचं जर झाड जरा ट्रेसमध्ये गेलेलं दिसून आली. त्यानंतर पुन्हा मी Rama Agrotech मा कंपनीबद्दल मला माहिती मिळाली.
तुम्हाला पानगळीमध्ये काय अडचण आली?
पानगळ माझी झाली नव्हती, प पंच्याहत्तर टक्के झाली, काहीच म्हणजे अशी पंच्याहत्तर टक्के फक्त झाली होती
म्हणजे पंच्याहत्तर टक्के पानगळ हायशी राहिलेली, पंचवीस टक्के तुमची पानगळ झाली.
राहिलेली. हां
तर तुम्ही आता पहिला डोस वापरायला चालू केली, पानगळ हो न होऊन सुद्धा तुम्हाला अशी सेटिंग कळी ही भेटायला लागली.
हां मी पुन्हा सा सागर सरांनी सांगितल्याबद्दल सांगितलं त्या शेड्यूलने मी चालत गेलो. जसं त्यांनी बायोसमृद्धी, पुन्हा
बायोसमृद्ध डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक, बायोक्रांती,
डाळिंब स्पेशल,
सगळे प्रोडक्ट वापरले आता तुम्ही काकांना.
हे सग
काका, तुम्ही आता ही किती वर्षाची बाग आहे तुमची?
आमचे नऊ दहा वर्षाचे बाग आहेत.
होय. तुम्हाला गेल्या ह्याच्यात आणि आता ह्याच्यात बागेत काय फरक जाणवतो बरं आता तुम्ही?
गे गेल्या बाज चांगलं आहे एवढं हे, पण आता उत्तम आहे बाग.
होय. पहिलं तुम्हाला काय काय अडचणी आल्या बागेमध्ये? मर वगैरे व्हायची काय?
हा, लय मर व्हायची, पण आता काय नाही, उत्तम आहे आता.
होय होय. तुम्हाला हे वापरायला लागल्यापासून कॅनोपीमध्ये, पानामध्ये, फळामध्ये काय फरक जाणवतो म्हणजे?
भरपूर चांगलं स्टे आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, उत्तम आहे.
स्टोरेज कसं आहे म्हणजे? होय. तुम्हाला काय काय फरक जाणवतो आता तुमच्या झाडामध्ये तुम्ही बघितल्यानंतर?
झाडामध्ये कॅनोपी आणि फळा फळाची संख्या आणि चांगले वा वाटायला लागलं. म्हणून मी रामा ट्रक हे चांगले निघलेत, हे झालेत,
स्ट्रोक.
अजून बाकी काय फरक जाणवतो?
तुम्हाला वाटत होत नाही का अशी पानगळ न होता एवढं मा सेटिंग ही होईल का?
सेटिंग असं झालेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण याला Rama Agrotechचे जवळजवळ सगळेच प्रोडक्ट वापरलेले आहेत. पहिला डोस आपण डाळिंब स्पेशल, मायक्रोन्यूटन, रूट मॅजिक दिलं होतं, परत बायोक्रांती. तर असा जबरदस्त रिझल्ट लागलेला आहे आणि ह्या पुढे बी आपण Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरणार आहेत. तर बघू पुढील भागात आपण काय रिझल्ट येतोय आणि किती सेटिंग होती. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.